श्री स्वामी समर्थ. कशा आहात? मस्त ना? मस्त राहा. आजचा दिवस तुमचा चांगला जावो ही स्वामीचरणी मी प्रार्थना करणार आहे. तर होळी, तर तुम्ही संध्याकाळपर्यंत ह्या सेवा तुम्ही करू शकता. तर त्या सेवा कोणत्या मी सांगणारच आहे. आपल्याला लक्ष्मी तुमच्यापासून माझ्यापर्यंत सर्वांना हवी असते. तर धनप्राप्तीसाठी आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहेत बघा. श्रीमंत लोक असतात ते कधीच आपल्याला सांगत नाही की मी हे उपाय केले, ते उपाय केले. श्रीमंत लोक कधी असतात त्या मी तुम्हाला आज सांगणार आहे. पौर्णिमेला, अमावस्येला अशा ठराविक दिवशी ह्या सेवा केल्या जातात. खूप प्रभावी सेवा असतात, आपणही त्या करू. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्या कोणत्या सेवा आहेत जे 99% लोक, जे श्रीमंत लोक असतात ना, ते 99% ह्या सेवा करतात. आज आपण मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करणार आहोत. ते उंबरठा पूजन मी थोडं गोमूत्र घेतलं, चंदन पावडर घेणारे चिमूटभर पाणी आणि असं घोळ तयार करायचे आणि मुख्य दरवाजावरती हळदीचं लेपन करायचे. लेपन केल्याने आपल्या घरात लक्ष्मीचा वास असतो, कारण की लक्ष्मीला हळद ही अत्यंत प्रिय आहे. म्हणून तुम्ही गुरुवार, मंगळवार, शुक्रवार दररोज केलं तरी चालेल, हळदीचं लेपन तरी चालेल. बघा मी आंब्याचं तोरण बनवते. पानं तोडून आणली, तुमच्या घराजवळ आंब्याचे झाड असेल तर पानं तोडून आणा आणि अशा प्रकारे आंब्याचं पानाचं तोरण तुम्ही तयार करा. आज होळीच्या दिवशी हा उपाय करायचा आहे आपल्याला. अशा प्रकारे तोरण लावायचे मुख्य दरवाजावरती. शुभ मानले जाते, लक्ष्मीचा वास आपल्या घरात राहतो, बघू शकता. आणि उंबरठ्याजवळ आपल्याला लक्ष्मीचे पाऊल काढायचे आहेत आणि हळदी कुंकूनेच आपल्याला लक्ष्मीचे म्हणजे कलर भरायचा आहे, लाल पिवळा. लक्ष्मी म्हणजे लक्ष्मीचा वास आपल्या घरात सदैव राहण्यासाठी जी आपण काही सेवा करणार आहे ती आज फलदायी ठरणार आहे. अमावस्या, पौर्णिमा अशा ठराविक वेळेस आपण ह्या सेवा केल्या तर आपल्याला खूप फलदायी ठरत असता. म्हणून तुम्ही आवर्जून आज ह्या सेवा करायला चुकवू नका. ह्या सेवा आपण आवर्जून करा. देवघरातही देव स्वच्छ करा, क्लीन करा, षोडशोपचारे पूजा करा, धूप दीप अगरबत्ती दाखवा देवघरातही. आणि देवघरात बसून तुम्ही महालक्ष्मीचे मंत्र स्तोत्र आज बोलू शकता, विष्णूंचं मंत्र म्हणू शकता. खूप प्रभावी सेवा आहे त्या. आज गेला तर खूप खूप फलदायी ठरणार आहेत. आणि एक कणकेचा दिवा पण तयार करायचा आहे आपल्याला. तो कणकेचा दिवा तयार करायचा आहे. 2 वाताची एक वात तयार करायची आपल्याला आणि आपण जशी लहान मुलांची नजर उतरवतो तशी आपल्याला त्या कणकेच्या दिवेने नजर उतरवायची आपल्या घराची. जी नकारात्मकता ऊर्जा आपल्या घरात साचलेली असते ते दूर निघून जाण्यासाठी आपल्याला कणकेचा दिवा बनवायचा आहे. एक कणकेचा दिवा बनवा, 2 वाताची एक वात बनवा, त्याच्यात एक लवंग टाका, एक इलायची टाका आणि 7दा दरवाजावरून उतरवून घ्या. आणि तो दिवा घरात न आणता बाहेरच तो दिवा ठेवायचा आहे आपल्याला. आणि तो सकाळी आणि दिवा लावलेला पाहिजे. जेव्हा तुम्ही नजर उतरवणार आहात देवाची तेव्हा तो लावलेला पाहिजे, विझणारा नको, बाहेर ठेवा.
थोडंसं गव्हाचं आटा घ्या
बघा अशा प्रकारे पीठ घ्या, चिमूटभर मीठ टाका आणि आपल्याला कणकेचा दिवा बनवायचा आहे. आणि तो 7दा उतारा झाला ना आपल्या दरवाजाजवळचा तर तो बाहेरच ठेवा, घरात तो दिवा आणू नका, कारण की आपण घराची हे काढलेली नजर. आणि सकाळी तो गाईला नाही तर नदीत प्रवाह करू शकता तो दिवा.
कणकेचा दिवा तयार झाला आहे.
अशा प्रकारे आपल्याला कणकेचा दिवा बनवायचा आहे. जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत आपण भेटणार आहोत. श्री स्वामी समर्थ.